हिवाळ्यामध्ये डिंकाचे लाडू खाणं आरोग्यासाठी चांगलं असतं, पण डिंकाचे लाडू करायला वेळ थोडासा जास्त लागतो. बरेच जणांना डिंकाचे लाडू खायला सुद्धा आवडत नाही, त्यामुळे आज आपण डिंकाचा मस्त मऊसूत आणि दाणेदार असा शिरा करणार आहोत. हा डिंकाचा शिरा बनवायला जास्तीत जास्त वीस मिनिटे लागतात, यापेक्षा जास्त वेळ लागत नाही. हा शिरा खूप जास्त पौष्टिक बनण्यासाठी यामध्ये डिंकाबरोबरच बाकीचं सुद्धा साहित्य वापरलेलं असल्यामुळे डिंकाचे लाडू खाल्ले किंवा डिंकाचा शिरा खाल्ला तरी दोन्हीचे फायदे अगदी सारखेच मिळणार. चला तर मग डिंकाचा शिरा बनवायला सुरुवात करू. तर त्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. इथे मी अर्धी वाटी एवढं तूप घेतलेलं आहे. अर्धी वाटी तुपापैकी अगदी छोटा एक चमचा मी तूप बाजूला काढून घेतलेला आहे. तूप पूर्ण विरघळल्यानंतर आपल्याला यामध्ये डिंक तळून घ्यायचा आहे. तर इथे मी पाव वाटी एवढा डिंक घेतलेला आहे. तूप चांगलं गरम झाल्यानंतर एखादा डिंकाचा खडा यामध्ये टाकून बघायचा, तो छान फुललेला आहे. याचा अर्थ तूप आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता सर्व डिंक यामध्ये टाकायचा आणि डिंक आपल्याला तळून घ्यायचा आहे. हिवाळ्यामध्ये डिंक खाणं आरोग्यासाठी फायदेशीर असतं, कारण डिंक हा उष्ण असतो. डिंक खाल्ल्याने शरीराला ऊर्जा मिळते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. डिंकामध्ये प्रथिने, फॉलिक ॲसिड आणि इतर पोषक घटक असतात, त्यामुळे डिंकाचे पदार्थ खाल्लेच पाहिजेत. इथे माझा डिंक तळून झालेला आहे. आता हा तळलेला डिंक आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचा आहे. शिरा आणखी जास्त पौष्टिक बनण्यासाठी इथे मी सुकामेवा वापरलेला आहे. तर इथे मी आठ ते दहा काजू घेतलेले आहेत, आठ ते दहा बदाम, पोहे खाण्याचे दोन चमचे मगजबी, दोन चमचे पंपकिन सीड्स आणि थोडेसे अक्रोड घेतलेले आहेत आणि दोन चमचे पिस्ता सुद्धा घेतलेला आहे. डिंकाचे लाडू बनवत असताना त्यामध्ये सुकामेवा आपण वापरतोच, तर इथे सुद्धा सुकामेवा वापरायचा आहे. आता हा घेतलेला सुकामेवा आपल्याला तुपामध्ये थोडासा तळून घ्यायचा आहे. यामध्ये जे मगजबी वापरलेले आहेत ते तळल्यानंतर उडायला लागतात, तर इथे थोडीशी काळजी घ्यायची आणि कमी ते मध्यम आचेवरती सुकामेवा आपल्याला तळून घ्यायचा आहे. खूप जास्त तांबूस रंगावरती सुद्धा सुकामेवा तळून घ्यायची गरज नाही. इथे तळून झालेला आहे. आता याला एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. याला सुद्धा थंड करून घ्यायचं आहे. आता पुढची स्टेप बघू. गॅसवरती पातेलं ठेवायचं आणि या पातेल्यामध्ये गूळ टाकायचा. इथे मी एक वाटी एवढा गूळ घेतलेला आहे. शिऱ्याला मस्त गोडसरपणा येण्यासाठी इथे मी गुळाचा वापर केलेला आहे. तुम्ही साखरेचा सुद्धा करू शकता, पण साखरेऐवजी गूळ कधी पण चांगलाच. आता एक वाटी गुळासाठी अडीच वाटी पाणी टाकायचं आणि कमी ते मध्यम आचेवरती गूळ आपल्याला पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. इथे आपल्याला गुळाचा पाक वगैरे करायची गरज नाही, फक्त गूळ आणि पाणी छान एकजीव झाले पाहिजेत. आणखी एक, तुम्हाला शिरा किती गोड हवा त्यानुसार तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करून घेऊ शकता. गूळ वापरल्यामुळे शिऱ्याला रंग खूप छान येतो आणि शिरा आणखी जास्त पौष्टिक बनतो. इथे गूळ पाण्यामध्ये पूर्ण विरघळलेला आहे. आता गॅस बंद करून हे साईडला ठेवून द्यायचं. दुसरीकडे आपला डिंकसुद्धा पूर्ण थंड झालेला आहे. आता आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि या भांड्यामध्ये संपूर्ण डिंक टाकायचा आणि मिक्सर चालू बंद करून डिंकाची आपल्याला इथे पावडर करून घ्यायची आहे किंवा डिंक बारीक करून घ्यायचा आहे.
इथे माझा डिंक बारीक करून झालेला आहे. तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता. यामध्ये थोडंसं जाडसर डिंक राहिला तरीसुद्धा चालेल, कारण डिंकामध्ये पाणी टाकल्यानंतर पाण्याबरोबर छान मिक्स होतो. आता या डिंकाच्या पावडरमध्ये जे तळून घेतलेला सुका मेवा आहे तो सुद्धा टाकायचा आहे आणि हा सुका मेवा सुद्धा मिक्सर चालू बंद करून जाडसर वाटून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर सुक्या मेव्याची तुम्ही बारीक पावडर सुद्धा करून घेऊ शकता, पण शिरा खाताना दाताखाली थोडासा सुका मेवा आला तर खायला खूप चविष्ट लागतो. इथे सर्व तयारी झालेली आहे. लगेचच आपण शिरा बनवायला घेऊ. डिंक आणि सुका मेवा तळून घेतलेल्या तुपामध्येच आपल्याला शिरा बनवायचा आहे. तर शिरा बनवण्यासाठी इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पण हे रोजच्या वापरातील चपातीचं गव्हाचं पीठ नाही, तर हे थोडंसं जाडसर आहे, म्हणजे रोडगे किंवा बिट्ट्या बनवण्यासाठी जे गव्हाचं पीठ वापरतात तेच हे पीठ आहे. पण तुमच्याकडे जर असं जाडसर पीठ नसेल तर तुम्ही चपातीला वापरता ते बारीक पीठ सुद्धा घेऊ शकता. आणि बारीक पीठ जर घेत असाल तर त्यामध्ये अर्धी वाटी बारीक रवा सुद्धा टाकायचा, म्हणजे शिरा मस्त दाणेदार होतो. इथे गव्हाचं पीठ आणि तूप छान एकत्र करून घेतलेलं आहे. हे पीठ मला थोडंसं कोरडं वाटत असल्यामुळे परत एक चमचा तूप मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे घेतलेलं एक वाटी गव्हाचं पीठ आपल्याला मस्त हलका तांबूस रंग येईपर्यंत सर्वात कमी आचेवरती तुपावरती भाजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ बारीक गॅसवरती तुम्ही जेवढं खमंग भाजून घ्याल ना तेवढाच शिरा मस्त दाणेदार होतो आणि चविष्ट सुद्धा बनतो. जसजसं पीठ भाजून होणार ना तसं ते तूप सोडायला सुरुवात करतं. इथे तुम्ही बघू शकता की तूप हळूहळू सुटायला लागलेलं आहे आणि पीठ सुद्धा हलकंसं पातळ झालेलं आहे. जवळपास दहा ते बारा मिनिटांनी तुम्ही बघू शकता की पिठाला मस्त हलका तांबूस रंग आलेला आहे आणि तूप सुद्धा बऱ्यापैकी सोडलेलं आहे. याचाच अर्थ आपलं पीठ छान भाजून झालेलं आहे. इथे आपण पीठ थोडंसं जाडसर वापरलेलं असल्यामुळे पीठ तुम्ही बघू शकता मस्त दाणेदार दिसत आहे. आता या पिठामध्ये डिंक आणि सुक्या मेवाची भरड टाकायची आहे आणि पंधरा ते वीस सेकंद यामध्ये छान एकत्र करून घ्यायची आहे. डिंक आणि सुका मेवा आपण तुपामध्ये आधीच तळून घेतलेला असल्यामुळे याला परत भाजायची गरज नाही. शिरा आणखी जास्त हेल्दी आणि टेस्टी बनावा यासाठी यामध्ये किसून घेतलेलं सुकं खोबरं टाकलेलं आहे. हे सुकं खोबरं सुद्धा पंधरा ते वीस सेकंद छान परतून घ्यायचं आहे. या स्टेजला गॅसची फ्लेम मी सर्वात कमी ठेवलेली आहे. आता यामध्ये जे गुळाचं पाणी आपण सुरुवातीला बनवून घेतलेलं होतं ते पाणी गाळून टाकायचं आहे आणि शिऱ्याबरोबर छान एकत्र करून घ्यायचं आहे. आपण इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एक वाटी गव्हाच्या पिठासाठी एक वाटी गूळ आणि अडीच वाटी पाणी, पाव वाटी डिंक घेतलेला आहे आणि जवळपास एक ते सव्वा वाटी आपण पूर्ण सुकामेवा वापरलेला आहे आणि तूप अर्धी वाटी प्लस एक चमचा एवढं घेतलेलं आहे. जवळपास फक्त एकच मिनिट झालेला आहे आणि एक मिनिटामध्ये तुम्ही बघू शकता की गव्हाच्या पिठाने पूर्ण पाणी शोषून घेतलेलं आहे आणि जाड गव्हाचं पीठ वापरलेलं असल्यामुळे शिरामध्ये एक सुद्धा गाठ किंवा गुठळी झालेली नाही. तेच जर तुम्ही बारीक पीठ घेत असाल तर गाठी होण्याच्या थोड्याशा शक्यता असतात. आता यावरती झाकण ठेवायचा, गॅस बंद करायचा आणि फक्त पाच मिनिट आपल्याला या शिऱ्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. गॅस बंद करून वाफ काढून घेतल्यामुळे शिरा लवकर तूप सोडतो आणि थोडंसं जास्त सुद्धा तूप सोडतं.
इथे पाच मिनिट झालेले आहेत. आता झाकण काढून घेऊ आणि गॅस परत चालू करायचा आणि गॅसची फ्लेम ही मोठी ठेवायची आणि मोठ्या आचेवरती परत एकदा शिरा छान एकत्र करून घ्यायचा. आता यामध्ये टाकायची आहे आपल्याला वेलची पावडर. इथे मी एक चमचा वेलची पावडर टाकलेली आहे. अगदी पाव चमचा यामध्ये मी सुंठ पावडर टाकलेली आहे. सुंठ पावडरसुद्धा शरीरासाठी चांगलीच आहे, याचे प्रमाणसुद्धा तुम्ही थोडंसं वाढवू शकता. नंतर जायफळ किसून टाकायचं आहे आणि सर्वात शेवटी एक छोटा चमचा भरून यामध्ये तूप टाकायचं आहे आणि मोठ्या आचेवरती याला छान एकत्र करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता की हळूहळू शिरा तूप सोडायला सुरुवात करत आहे. आता गॅसची फ्लेम मध्यम ते मोठी ठेवायची आणि चमच्याने छान एकसारखं ढवळत राहून छान तूप सुटेपर्यंत याला हलवत राहायचं आहे. जवळपास तीन ते चार मिनिट याला चमच्याने मी एकसारखं ढवळून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता की शिऱ्याने आधीपेक्षा सुद्धा जास्त तूप सोडलेलं आहे. मूगडाळीच्या शिऱ्यासारखाच हा शिरासुद्धा तूप सोडतो. शिऱ्यामध्ये तुम्हाला तूप थोडंसं जास्त दिसत असेल पण हे तूप तुम्ही न खाता एखाद्या वाटीमध्ये वेगळं काढून घेऊ शकता. मी वेगळं काढून घेतलं तेव्हा जवळपास पाव वाटी हे तूप भरलेलं होतं. इथे गरमागरम मस्त पौष्टिक असा डिंकाचा शिरा खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्हाला जर शिऱ्यामधलं तूप वेगळं करायचं असेल तर शिरा गरम गरम असतानाच वेगळं करून घ्यायचं, कारण थंड झाल्यानंतर तूप पूर्ण थिजून जातं. डिंकाच्या लाडू इतकाच हा शिरा पौष्टिक आहे, त्यामुळे एक वेळ असा शिरा नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला हा शिरा कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक शेअर नक्की करा.